चालल्या बघा निघून निघून रानात गाया वनाला वनाला जगतीच्या रानाला रानाला पालकी में होके सवार चली रे, मैं तो अपने साजन के द्वार चली रे. बाबा बुत्तीने हरी तयार करून घेतली. साती जणी बहिणी वाट लागल्या चालायला.
वाट चालू लागल्या असायला वनाच्या वाटण त्या ठिकाणाला.
ह्या वनातून त्या वनात, त्या वनातून त्या, अशी सात वन फिरल्या त्या वेळेला.
आणि साथी झाला वनाला मात्र त्या जाग्याला.
सवळचा दिवस गेला, दुपारला ऊन लागलं होतं लागायला आणि त्या उन्हाच्या कारला त्या वेळेला
आणि काय झालेलं मात्र तेवढ्या ठिकाणाला.
उन्हाळ्याच्या काराला दुपारीच्या पाऱ्याला आले माझ्या मनात गुळेवाडी गावाचा. हे धनाजी या थोरात चालल्यावरीना एकशे एक रुपया लावलाय माझ्या डोलाला. अरे मंडळाच्या वतीनं बघा आभारी आम्ही मानल बघा, भल्या माझ्या डिंबाड्या भारतात डोलाला. बाबा काल आपल्यात मेंढर पळवायचा कार्यक्रम होता
असं नाही का?
आणि एका नाही दोन गावात असतोय कार्यक्रम. दिवसभर किकून किकून जरा आवाज बसलाय.
आवाज बसलाय
बाबा आपल्या डिंबाड्यासारखं गुमक्यासारखं दोन भाव होत.
असायला.
थोरल्याचं लग्न झालं पण थोरला समजूतदार होता,
धाकटा ह्या गाड्यागत लय वंगाळ होता.
अवकाळ होता जरा.
असं
त्याचं काय दिवसांनी लग्न झालं. धाकटीची बायको म्हणली, कारभारी तुम्ही जर वेगळं राहिला तर मी तुमच्यापाशी राहणार नाही तर मी
राहणार ना, आत्ताच चालली.
गडी असा होता,
तापट होतं व्हायचं.
गडी म्हणला तू जर माहेरला गेली तर मी तर राहून काय करायचो.
मी पण येणार आहे.
अहो म्हणले तुम्ही चाळीस हजाराचा पगार तुम्हाला आहे, आणून सगळं आई बापाच्या हातात देताय.
असं
आपण जर वेगळं राहिलो तर एका वर्षात बंगला बांधू, दुसऱ्या वर्षी गाडी घेऊ, तिसऱ्या वर्षी सांगली तर साताऱ्यात प्लॉट घेऊ, आपली प्रगती होणार.
असं नाही का वाढणार.
ठीक आहे म्हणला, तू म्हणतीस तर.
राय वेगळं,
गावातील चार माणसं बोलवून घेतली आणि काय ठरल्या पंचाच्या नियमाप्रमाणे जमीन अर्धी, घर अर्ध, काय गुरंढोरं होते अर्धे अर्धे दोघाला.
सगळं अर्ध अर्ध केलं.
आणि धाकटीची बायको म्हणते, हे बघा आता आई वडील राहिले तर आपल्याकडे आई घ्या, थोरल्याकडं
बाद या
बाप कामाचा नाही हो, नुसतं काटे बसून तंबाखू खाऊन थुकायचा.
आय काम करेल ना.
पण बाप कसा आहे मंडळी बघा, बाप केवडा केवडा याच नाही मोजमाप. माणूस सहज म्हणते ताण लागली आई म्हणते, ठेस लागली आई म्हणते, पण बापाला कोण विचारत.
नाही.
पण बाप एक असा आहे, बाप केवडा केवडा याच नाही मोजमाप.
कसा
बाप कळाय कळाया वाव लागत या बाप, बाप कळाय कळाया वाव लागत या बाप, बाप कळाय कळाया वाव लागत या बाप, बाप कळाय कळाया वाव लागत या बाप. माणसाला मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, बाप झाल्याशिवाय बापाची किंमत कळत नाही.
असं नाही का?
मग थोरल्यानं बा घेतला आणि धाकट्यानं आई घेतली. बघा आई बापाची बी वाटणी झाली.
आता आई बापाची वाटणी झाल्याशिवाय चालत नाही.
गडी मग रोज उठायचा, डबा भरायचा आणि गडी कामावर निघून जायचा. ह्या धाकट्याच्या बायकोनं आईला सगळं धुणं भांडी सगळं तिलाच काम करायला लावायचं
सगळं असेल ते काम तिलाच करायला लावायचं सासूला.
सासूला. आणि हिला करमना म्हणून हिनं आईला फोन केला, आई
वाहिली राहिली ये इकडं आता चार दिवस.
कशासाठी? सुखासाठी.
होय की
मग ह्या दोघी माया लेकी, ही दोघं माया लेकर चार माणसं झाली. हे उठायचा कामावर जायचा आणि ह्या माया लेकीने तुपातल्या चपात्या काय चांगलं असेल ह्या दोघींनी खायचं.
तुपातला शिरा खायचा.
आणि त्या म्हातारीला उपाशी शिळक दोन दोनचं तुकडं द्यायचं. अरे बाबा नवऱ्याची आई लागली वाळायला, बायकोची आई लागली होती सुटायला.
चांगली सुटली होती, फुग्यागत झाली होती.
पोरगा एक दिवस थांबतो, कारण ती लेकरू आहे हो.
होय की
म्हणला आपली आई आता सासू आल्यापासून आपली आई लागली वाळायला ना, माझ्या बायकोची आई लागली.
सुटायला.
बाबा
हो
आईला लेकरू म्हणतोय, आई अगं मी उठून कामाला जातोय, माझी बायको तुला जेवण बिवण वाढते का नाही?
पोट भरून देते का नाही?
तू लागलीस बाळा, तुझं तब्येत खराब झाली.
असं नाही का?
बाबा भांडणासाठी म्हणले मी काय बोलली नाही. तुझी सासून तुझी बायको सगळं तुपात खाते आणि मला दोन दोन दिवसाचं शिळ
तुकडं वाढते ते या
ती बी कधी सकाळची तर दुपारी आणि दुपारी तर संध्याकाळी नाही. गडी जरा हुशार होतो.
त्या गाड्यागत
म्हणला ठीक आहे आई, तुम्ही जेवढं सांगतो तेवढं ऐकायचं, आज काय बी कर, आणि ज्या ठिकाणी माझी सासू झोपती त्या ठिकाणी तू झोपायचं.
आणि सासूला तुझ्या ठिकाणी झोपवायचं.
संध्याकाळी नवरा गेला जवळ बायकोच्या, हळूच बायकोला काय म्हणतोय, आवक पिकल्याला पान गळणार म्हातार माणूस, आणि त्या म्हातारीची सेवा तुझ्यानं.
हा होणार नाही या.
मग आज संध्याकाळी बारा वाजता माझ्या आईची खाट उचलायची,
आणि नदीच्या पुरात सोडायची.
इबुदोरजारी नदी आहे त्या नदीत सोडून टाकायची.
होय की?
हा बायकोला गोष्ट पटली. संध्याकाळी वेळेला दोघं नवरा बायको उठली, बाराला ती खाट उचलली.
आणि पुरात सोडली
बायकोला आनंद झाला, सासू कायमची गेली.
गेली.
पायलीभर जोंधळ घेतलं, जात्यावर दळायला लागली
आणि दळताना काय म्हणते या?
आणि जात्यावर दळायला लागली आणि गीतं लागली गायाला कशी, दळण दळीते घरात सासूबाई गेली पुरात, दळण मी दळते घरात सासूबाई गेली पुरात, दळण मी दळते घरात सासूबाई गेली पुरात, दळण मी दळते घरात सासूबाई गेली पुरात.
कशी
तेवढ्यात नवऱ्याला जाग आली हो. आईला बायको म्हणला चांगली गाणी म्हणते या,
एक नंबर गीत लावलं या.
दळण दळते घरात
सासूबाई गेल्या पुरात.
असं गीत लावलं. गरीब हुशार होतो.
असं
गरीब उठला, अंगातला शर्ट खुटला ठेवला, वाटेवरली चरवी गेली, गायच्या गोट्यात गडी गेला.
गोट्यात गेला, पाणी टाकलं, गडी बसला धाराला.
मला आपण जरा बायकोपेक्षा डबल गाणं चांगलं म्हणूया.
म्हणाय पाहिजे नाही का?
या गाड्यानं बी गाणे चालू केलं.
कस
दार मी काढतोय दारात, अहो दार मी काढतोय दारात, पटेजे आहे घरात, दार मी काढतोय दारात, पटेजे आहे घरात.
बायको गप झाली, म्हणले काय म्हणतोय बाड्या, धार मी काढतोय दारातून पत्त्याची आई.
घरात आहे.
रात्री आम्ही दोघं सोडून आलो या,
पण आता चुकून काय झालं या
रॉंग नंबर लागलाय का?
लागलाय असं वाटतंय, बघायला पाहिजे.
बिचारीने हातातलं काम हातात सोडलं आणि उठून ज्या ठिकाणी आपली आई आहे ती का बघूया म्हणली, ती सासू गेलेली गेलीच.
पण आई तरी आहे का बघूया.
जसं आईच्या अंगावरलं काम भरून काढलं तर कोण सोडतं, आणि आता मला येतंय
सासू सासू करडू
बघा, ज्या गोष्टीचा आपण कटाळा करतो ती गोष्ट आपल्या वाट्याला येते, कारण आपलं जीवन आगीन गाडीच्या रोळासारखं आहे.
असं
जसं तुमच्या नशिबात लिहिले ती गोष्ट झाल्याशिवाय.
राहत नाही.
म्हणून काय म्हणले,
काय म्हणलं या?
खेळ सारा ह्यो दैवाचा, शिक्का ब्रह्म या देवाचा, आलं देवाजीच्या मना तिथं कोणाचं चालना. सुंबराने वर बघा मांडल, सुंबराने या बघा ठेवल, भंडाऱ्याच्या राशीला या राशीला व, कांबळाच्या गादीला या गादीला व. राम राम या बघा करून रजा घेतो या मी मागून, चुकलेल्या शब्दाला या शब्दाला व, येऊ नका रागला या रागाला व. कुर्ल माझ्या या बघा गावाला, इथू हिरू या माझ्या देवाला, दोन्ही हात जोडलं मी जोडलं व, सुंदरानं सोडलं या सोडलं व. बया माझ्या या बघा ववीला, सांगलीच या बघा जिल्ह्याचा, वायवा त्याचा तालुका या तालुका व, ऐतवडे गावाचा या गावाचा व. आणि वाघमोड्याच्या कोळीचा या कोळीचा व, निलेश या नावाचा या नावाचा व.
झाली पाच या बघावर झाली पाच या बघावर बिंब बघा देव घालतो या जिल्ह्यामध्ये तुम गाजतो या. अन भलगा माझ्या डिंबाऱ्यान थाप मारी रोगाला.